संकल्प 2025-26च्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यावर
सर्व वक्त्यांना माझी विनंती आहे की यावर मुद्दे आणि मागण्या मांडल्या तर सर्व नवीन सदस्यांना सुद्धा संधी मिळेल.
या ठिकाणी
आपण जर आपल्या भाषणामध्ये बाकीचे सगळे विषय आहोत, जेवढे मागण्या मांडायचे तेवढे मागण्या सर्वांना संधी मिळेल.
मी मागण्याच करतोय, मागण्या अध्यक्ष महोदय, मागण्या करतोय, मागण्या. अध्यक्ष महोदय, मार्च महिना सुरू आहे. अध्यक्ष महोदय, या
अजून पहिला राऊंड झालाय, आता दुसरा राऊंड होतो.
मुंबई शहरामध्ये या विधानसभेमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन होतंय आणि आज परिस्थिती या मुंबई शहरामध्ये या सभागृहातले सगळेच आमदार आहेत मुंबई शहरातले, याला दुजोरा देतील की आज मुंबई महानगरपालिकेचा पाण्याचा प्रश्न हा अत्यंत दयनीय आहे.
6 सदस्य झाले,
अध्यक्ष महोदय, काल परवाकडे होळीचा सण झाला, त्यानंतर रंगपंचमी झाली. प्रत्येक भागामध्ये पाण्याचा तुटवडा आहे आणि अनेक लोकांनी रंगपंचमी खेळले नाही आणि जे खेळले त्यांचा रंग काढण्यासाठी आंघोळीला पाणी नव्हतं, त्यांना दुसऱ्या दिवसाची वाट बघायला लागली. ही मुंबई शहराची परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, मी टीका करत नाही पण वस्तुस्थिती सांगतोय. अध्यक्ष महोदय, या मुंबई शहरामध्ये 4000 MLD पाणी आपण अप्पर वैतरणा, मध्य वैतरणा या सगळ्या धरणातून आणतो. उपनगरामध्ये आपण जवळजवळ ईस्टर्न सबबला बघितलं तर 11,000 MLD पाणी देतो, शहरामध्ये 12,000 MLD पाणी देतो, 1200 MLD आणि वेस्टर्न सबबमध्ये 1700 MLD, जवळजवळ 4000 MLD पाणी आपण वितरण करतो.
1200.
पण आज परिस्थिती काय अध्यक्ष महोदय, आज पाण्याचा तुटवडा म्हटल्यानंतर माझ्या मतदारसंघामध्ये आप्पापाडा, क्रांतीनगर, दत्तवाडी, आनंदवाडी, तानाजीनगर, संतोषनगर, नागरी निवारा, कोकणीपाडा ही नावं घेतोय, पण प्रत्येक मतदारसंघात हा विषय आहे. लोकप्रतिनिधींनी तिकडच्या एई वॉटरवर्क्सला फोन केला तर ते हतबल असतात, प्लॅनिंग डिपार्टमेंटचे एक्झिक्युटिव्ह ते हतबल असतात, मुंबई महानगरपालिकेचे एची ते हतबल असतात, आयुक्तांना फोन केला तर त्या एचीला सांगतात. आणि अध्यक्ष महोदय, पाण्याची परिस्थिती जैसे ते असते. लोकप्रतिनिधींना मात्र आज नगरसेवक नसल्यामुळे, स्थानिक स्वराज्य संस्थांमुळे आमदारांना लोकांच्या शिव्या खाव्या लागतात, ही परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती आहे, ही माझ्याबद्दल बोलत नाही, सगळ्याच भागात आहे. आणि अध्यक्ष महोदय, लोकांना सांगणं हे कठीण होतं. आज मुंबई शहरामध्ये आणखी अतिरिक्त आज 38-37 डिग्री टेम्परेचर आहे, उद्या ते 40 पर्यंत जाईल. पाण्याचा पुरवठा जास्त प्रमाणात लागतो या काळामध्ये, 500 MLD पाण्याची गरज आहे. आणि अशा वेळेला मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी माझ्याकडे माहिती जी आहे, आपण चौकशी करू शकता अध्यक्ष महोदय, की अप्पर वैतरणातून 68,000 MLD पाणी आणि भातसामधून 1,13,000 MLD पाणी अतिरिक्त त्यांनी मागितलंय. अध्यक्ष महोदय, पत्र सरकारकडे गेलंय. माझी विनंती आहे या आजच्या मागणीच्या निमित्ताने की तात्काळ आजच्या आज हे पाणी मुंबई महानगरपालिकेला सिंचन विभागाने द्यावं, जेणेकरून मुंबई शहरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जो आज पाण्याचा तुटवडा आहे त्या पाण्याच्या तुटवड्यावरती महानगरपालिका मात करू शकेल आणि नागरिकांना या ठिकाणी व्यवस्थित पाणी आपण देऊ शकेल. आणि ही आजची काळाची गरज आहे. आज आपत्काल जो आहे मुंबई शहरामध्ये पाण्याचा तो दूर करायचा असेल तर सिंचन विभागाने, राज्य सरकारने तात्काळ हा निर्णय घ्यावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, या मुंबई शहरामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या बद्दल जर बोलायला गेलं तर अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेतील प्रशासकीय मंजुरी व पात्र असताना अद्यापर्यंत 150 सहाय्यक अभियंता व कार्यकारी अभियंता याच्या पदावर पदोन्नती देण्याकरता कार्यवाही झालेली नाही. अध्यक्ष महोदय, खालचा असलेला एक्झिक्युटिव्ह ऑफिसर त्याला एईचा चार्ज दिलाय, जेई आहे त्याला एईचा चार्ज दिलाय, परंतु 150 लोकांना त्या ठिकाणी सगळ्या मुंबई महानगरपालिकेच्या अटी शर्ती मंजूर होऊन देखील त्या ठिकाणी पोस्टिंग दिलेली नाही, ही परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, आज जर आपण बघितले, आपण माहिती आहे अध्यक्ष महोदय, आज जर आपण बघितलं तर महानगरपालिकेमध्ये 5-5 वर्ष एकाच जागेवरती एक अधिकारी त्या ठिकाणी काम करतोय, 8-8, 10-10 वर्ष. अध्यक्ष महोदय, माझा कोणावरती आरोप नाहीये. पेरेकर ज्यांनी आता मला नाव सांगितलं, ए इलेक्ट्रिक ना, चीफ इंजिनियर इलेक्ट्रिकल, 5 वर्ष आहे त्याला चार्ज दिलाय पण त्याची बदली होऊ शकत नाही. अध्यक्ष महोदय, मी कुठच्याही अधिकाऱ्याबद्दल या सदनामध्ये उभं राहून त्याच्यावरती कधीही भ्रष्टाचाराचे आरोप केले नाहीत, पण जी परिस्थिती आहे आणि अध्यक्ष महोदय आम्ही सांगितल्यानंतर देखील या बदल्या होत नसतील तर बाकीचे अधिकारी ज्यांचं प्रमोशन झालंय त्यांना त्या जागेवर जाता येणार कसं, काम कसं करता येणार, त्यांची मानसिकता जी आहे ती त्याचा आपण कधी विचार करणार. या दृष्टीने मला एवढंच सांगायचं आहे की सद्यस्थितीत महापालिकेत कार्यकारी अभियंता, सर्ववर्ती स्थापत्य अभियंता व विद्युत यांत्रिकी अभियंता असे म्हणून 150हून अधिक जवळपास 40% इतके कार्यकारी अभियंता सर्ववर्ती पदे रिक्त आहेत, ती तात्काळ आपण भरा. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अजून एक गोष्ट महत्वाची की मुंबई शहरामध्ये आज नगरविकास विभागाची चर्चा आहे. मुंबई महानगरपालिका नगरविकास विभाग, आरोग्य खातं महानगरपालिकेच्या नगरविकास विभागाच्या अखत्यारीत येतं. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर आज महानगरपालिकेची इस्पितळामध्ये तीच परिस्थिती आहे. कॉन्ट्रॅक्टवरती असलेले डॉक्टर नाही आहेत, ICU बंद आहेत, अनेक ठिकाणी तक्रार येत आहेत, पण प्राथमिक आरोग्य जिथे आपण म्हणतो हेल्थ पोस्ट, त्या हेल्थ पोस्टची परिस्थिती काय अध्यक्ष महोदय? डॉक्टर नाही आहेत, गोळ्या नाही आहेत, औषधं नाही आहेत, ही परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये मी एक उदाहरण आपल्याला देतो. सुपर स्पेशालिटी आपण त्या ठिकाणी हेल्थ पोस्ट केलं आप्पापाडामध्ये, त्या ठिकाणी सगळी यंत्रणा आपण बसवली, पण कालांतराने कॉन्ट्रॅक्टवर ठेवलेली माणसं आता कमी होऊ लागलेली आहेत आणि तिकडे डॉक्टर नाही आहेत, औषधं नाही आहेत, नागरिकांचे हाल आहेत. आज मी केवळ एक उदाहरण देतोय, पण मुंबई शहरातील अनेक अशी हेल्थ पोस्ट आहेत. आपण गुप्त फेअर कंपनीला हे काम द्या आणि माहिती घ्या, आपल्याला कळेल की टीका नाही, सत्य परिस्थिती आहे आणि हेल्थ प्राथमिक आरोग्यावरती देखील मुंबई शहराचा परिणाम होतोय, याच्यावरती देखील तात्काळ याबाबतची आपण कारवाई करा. अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुंबई शहरामध्ये आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बॉटलनेक म्हणजे रस्ते रुंदीकरणाचं काम करतोय. या कामाबद्दल खरोखरच काय काय सहाय्यक आयुक्त DMC यांचं कौतुक करायला पाहिजे की त्यांनी अनेक जे रस्ते आहेत ते मुंबई शहरातले त्याचं बॉटलनेक केलं, एसपीडो रुंद झाले. माझ्या मतदारसंघातले असे 2-3 रस्ते आहेत जे रस्ते रुंद करण्यासाठी मी सतत प्रयत्न करतोय. एक जो आहे तो संस्कार कॉलेज पासून जीजी महालकरी मार्ग, एक जो आहे तो आप्पापाड्याच्या लोखंडवालापासून आपलं हेल्थ पोस्ट सेंटर पर्यंतचा रस्ता, एक जो आहे तो रत्नागिरी पासून लोखंडवालापर्यंतचा रस्ता. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांना पात्रता निश्चित करून त्या ठिकाणी घरं द्यायची आहेत. अध्यक्ष महोदय, ही घरं 2 किलोमीटरच्या परिसरामध्ये द्यावी म्हणून आम्ही मागणी केली. बाजूला SRA आहे, SRA मध्ये PTC आहेत, त्या PTC ला आपण PAP मध्ये कन्व्हर्ट करा, ते राज्य सरकारने मान्य केलं, मी राज्य सरकारचं कौतुक करतो. परंतु त्यांना ती घरं उपलब्ध करून त्या ठिकाणी त्यांचं स्थलांतर करण्याच्या दृष्टीने जी काय धीमगतीने कारवाई सुरू आहे ती अत्यंत गतिमान पद्धतीने व्हायला पाहिजे. भातखळकर साहेब, आज परिस्थिती काय माहिती आहे ना, मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी जिकडे रोड जातो त्या रोडमध्ये सरसकट सगळ्यांना नोटीस दिल्या जातात. नोटीस दिल्यानंतर सगळ्यांचे कागदपत्र जमा केली जातात आणि त्यातले 50% लोक 95चे पुरावे असले तरी त्यांना अपात्र केलं जातं आणि अपात्र केल्यानंतर पुन्हा हेरिंगला गेल्यानंतर त्या ठिकाणी पात्र होतात. ही जादुई कशामुळे होते? मला वाटतं कुठेतरी त्या ठिकाणी लक्ष्मी प्रसन्न होते आणि मग तो पात्र होतो. ही परिस्थिती सगळीकडेच आहे. मी कुठच्या अधिकाऱ्यावरती या ठिकाणी आरोप करत नाही, पण ही वस्तुस्थिती आहे आणि ही मानसिकता बदलायला पाहिजे. त्यामुळे सर्वसामान्य त्या ठिकाणी असणाऱ्या झोपडीतल्या माणसाला न्याय मिळू शकेल. अध्यक्ष महोदय, मी 2-3 मुद्दे मांडतो आणि बसतो, तुम्ही बेल नका मारू. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अजून एक महत्वाची गोष्ट अशी आहे की आज मुंबई शहरामध्ये नगर विकास विभागावरती आपण चर्चा करतोय. MMRDAचा मेट्रो, मोनो यासारख्या वेगवेगळ्या व्यवस्था या मुंबई शहरामध्ये करतोय, पण भ्रष्टाचाराबद्दल काय आहे? मुंबईतील मेट्रो प्रकल्पासाठी MMRDAच्या अधिकाऱ्यांनी फ्रान्सच्या सिट्रा कंपनीकडे लाच मागितली. अध्यक्ष महोदय, मुंबईतील मेट्रो प्रकल्पातील तर असेल, मला उत्तरामध्ये माननीय मंत्री महोदय सांगावं, माझं अज्ञान असेल, पण अध्यक्ष महोदय,
चला चला, आपसात चर्चा नको, वेळ जाते आपला.
हा मी पूर्ण करतो, नाही मी पूर्ण करतो. मुंबई मेट्रो प्रकल्पातील सल्लागार म्हणून नियुक्त असलेल्या फ्रान्समधील सिट्रा कंपनीने महानगर प्रदेश प्रदेश विकास प्राधिकरणामध्ये अधिकारी आर्थिक लाभ मागत असल्याचा गंभीर आरोप करून फ्रान्सच्या दूतावासाने दिल्लीतील महाराष्ट्राच्या निवासी आयुक्तांना पत्र पाठवून चौकशी मागणी केल्याचे धक्कादायक बाब 26/2/2025 रोजी निदर्शनास आली. थेट दूतावासाच्या हस्तक्षेपामुळे या प्रकरणाला गंभीर वळण लागले असून या संदर्भात मुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्र्यांनी या प्रकरणात भ्रष्टाचाराच्या आरोपीची सखोल चौकशी 15 दिवसात करावी असं म्हटलंय, परंतु अद्यापर्यंत याबाबत कुठचीही माहिती आलेली नाही. माननीय मंत्री महोदयांनी या भ्रष्टाचाराबाबतची माहिती या ठिकाणी देणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, शेवटचा
शेवटचा मुद्दा, शेवटचा
मुद्दा अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणामध्ये आपण रस्त्याचं रुंदीकरण करतोय, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण नाल्यांचं रुंदीकरण करतोय. जवळजवळ 1000 ते जवळ 2000 इतपत घरं या ठिकाणी आवश्यक आहेत. आणि अध्यक्ष महोदय, या संपूर्ण परिस्थितीमध्ये आज शिवशाही पुनर्वसन प्रकल्पाअंतर्गत ज्या पद्धतीने या ठिकाणी घरं बांधली गेली ती 269 चौरस फुटाची घरं आज त्या ठिकाणी तयार उपलब्ध आहेत. पातकळकर सर ऐका, आप्पा बाळा तुमच्या आणि माझ्या मतदारसंघाला लागून 269 चौरस फुटाची घरं शिवशाही प्रकल्पामध्ये उपलब्ध आहेत आणि त्याची आज जाहिरात काढली आहे बिल्डरांसाठी की ज्यांना कोणाला भाड्याने घरं पाहिजे तर द्या. आपल्या मतदारसंघामध्ये एवढे प्रकल्प आज अपूर्ण आहेत ज्यांना PAP देण्यासाठी आपण सतत सातत्याने मागणी करतोय. तर माझं असं स्पष्ट मत आहे की ही जी निविदा या ठिकाणी मागवलेली आहे ती निविदा तात्काळ आपण रद्द करा, ती निविदा तात्काळ आपण रद्द करा आणि त्या रस्त्याच्या कामासाठी, नाल्याच्या कामासाठी 2 किलोमीटरच्या आतमध्ये ज्यांना घरं द्यायची आहेत त्या घरांसाठी मुंबई महानगरपालिकेने पैसे घ्यावे शिवशाही प्रकल्पाने आणि ती घरं मुंबई महानगरपालिकेला प्रकल्पग्रस्तांसाठी PAP म्हणून द्या अशी माझी मागणी आहे.
धन्यवाद. अतुल Bhatkhalkar,
अध्यक्ष महोदय, माझे मुद्दे फार कमी आहेत, आपण शांततेने ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
परंतु पाण्याच्या विषयावर जे मी गंभीरतेने बोललो त्याबद्दल आपण वरून आदेश द्या.
चांगले मुद्दे मांडले.
जरी आज आपण पुरवणी मागण्यावर चर्चा करत असलो, आपल्या मतदारसंघात पण हीच परिस्थिती आहे. या मतदारसंघात बसलेल्या सगळ्या मुंबईतल्या आमदारांच्या भागाभागामध्ये काही ठिकाणी हीच परिस्थिती आहे. त्यामुळे या गंभीर विषयावरती शासनाने दखल घेऊन तात्काळ आजच्या आज कारवाई करावी आणि सिंचन विभागाचं 500 MLD पाणी तात्काळ मुंबई महानगरपालिकेला द्यावं आणि मुंबईकरांना या जाचापासून मुक्त करावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
अतुल भातखळकर, धन्यवाद, धन्यवाद.